जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची नरसिंहवाडी कुरुंदवाडमध्ये पूर पाहणी. धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस थांबला असून पुढील अठरा तासात पाणी पातळी स्थिर होईल. मात्र नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड, नरसिंहवाडी आदी ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी भेटी दिल्या. कोयना राधानगरी धरणातून होणाऱ्या विसर्गामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणी पातळीमध्ये अजून वाढ होत आहे. आज पावसाने उघडीप दिली असली तरी पाणी पातळीत वाढ झाली आहे. नरसिंहवाडी येथील प्रबुद्धनगर, बाबर प्लॉट मधील घरांमध्ये पुराचे पाणी आले आहे. प्रशासनाच्या सूचनेनुसार नागरिकांनी स्थलांतर केले आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनीही नरसिंहवाडी कुरुंदवाड येथील पुराची पाहणी करून सूचना दिलेल्या आहेत. यावेळी बोलताना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस थांबला असून पुढील अठरा तासात पाणी पातळी स्थिर होईल, मात्र नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन केले. अलमट्टी धरणातील विसर्गाबाबत प्रशासन संपर्कात असल्याचे सांगितले. यावेळी प्रांताधिकारी दीपक शिंदे, तहसीलदार अनिल कुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, दत्त देवस्थान अध्यक्ष वैभव पुजारी, सरपंच चेतन गवळी, धनाजीराव जगदाळे, अभिजित जगदाळे, सागर धनवडे, मंडल अधिकारी अमित कुमार पडळकर आदी उपस्थित होते.
चा विसर्ग आपण मॉनिटर करत आहे. सुदैवाने कालपासून पावसाचा जोर ओसरलेला आहे आणि आज सकाळपासून पाऊस बऱ्यापैकी पूर्णपणे थांबलेला आहे. अ, पंचगंगा नदीची पातळी आहे ती आता राजाराम बंधाऱ्याच्या ठिकाणी स्टेबल होत आहे असं दिसत आहे आणि आता इथे कुरुंदवाडमध्ये सुद्धा मी व्हिजिटसाठी आलेलो आहे. कोयना धरणाचा जो विसर्ग काल पंच्याण्णव हजारावरती गेलेला होता तो आता सत्तर हजारापर्यंत कमी झालेला आहे. वारणेचा जो पंधरा हजाराचा विसर्ग होता तोही आपण सात हजारावरती आणत आहे. अ, कोयना नदीचा जो विसर्ग कमी होत आहे त्याचा इफेक्ट कराडपर्यंत दिसायला लागलेला आहे आणि साधारणतः पुढच्या अठरा तासामध्ये त्याचा इफेक्ट आपल्या इथे दिसू शकतो. त्यामुळे काही इंचाने लेवल पुढच्या तासा तासाला वाढत जाईल. प्रशासन, आमचे प्रांताधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी, गटविकास अधिकारी सर्वजण फील्डवरती उपस्थित आहेत, परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहे. सर्व नागरिकांना नम्र आवाहन आहे की प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं आणि जिथे जिथे रस्त्यावरती पाणी आहे त्या ठिकाणी गाडी टाकणं किंवा त्या पाण्यामध्ये जाणं, कोणत्याही पद्धतीची निष्काळजीपणाची रिस्क घेणं सर्व नागरिकांनी टाळावं.